मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील वरंडोली या गावामध्ये 2 एकरची सुंदर जागा घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे गरजेचे असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. मित्रांनो, महाडवरून रायगड किल्ल्याकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडला लागून वरंडोली हे गाव आहे. ही जागा रायगड रोडपासून 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि या जागेपासून रायगडचा किल्ला 13 किलोमीटरच्या अंतरावरती आहे आणि महाडचे ST stand या जागेपासून 14 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. महत्त्वाचे म्हणजे ही जागा गावातील मातीच्या रोडला लागून आहे. ही जागा प्लेन प्लॉट असून सध्या या जागेमध्ये गवत उगवलेले आहे. गावातील वाडी वस्ती या जागेपासून चालत अंतरावरती आहे. या जागेमध्ये विहीर किंवा बोर केली तर या जागेला पाणी आहे. आजूबाजूला सुंदर डोंगररांगा आणि हिरवळ तुम्हाला इथे पाहायला मिळेल. तेव्हा मित्रांनो, अशी ही सुंदर जागा घेण्यासाठी तुम्ही आमच्या नंबरवरती फोन करू शकता. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.